श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या 9 ते 10 दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला म्हणतात कुलदेवीचा कुलाचार करणे. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुळाचार पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुळाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असो किंवा नसो तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी याबद्दलची माहिती देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथेच मिळून जातील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया, नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. बघा, पहिला नियम आपल्याला हे सांगतो, नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरली तरी पण चालते. म्हणजेच काय, घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातला कोणताही एक दिवस तुम्ही निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारणसुद्धा तसंच आहे. दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपल्या माहेरवाशिनी माहेरी राहायला जातात. आपण तिची ओटी कधी भरतो किंवा तिला साडी चोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा. त्यामुळे आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा आपण सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्राचा उत्तरार्ध. भलेही आपली कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधीच जात नाही, ती तर आपल्या घरामध्ये निवासस्थान करते, म्हणजेच ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे, नवरात्रीचा काळ 9 दिवसांसाठी देवी आपल्याकडे येते असे म्हणतात आणि ती दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरून प्रस्थान करते. म्हणजेच काय, याचा अर्थ काय होतो, देवीच्या नवरात्रीमध्ये जे काही देवी तत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे जेव्हा नवरात्राचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नववी माळ यातला कोणताही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकता. अगदी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी देवीची ओटी भरायची असेल तरी पण चालेल. आता आपण देवीची ओटी भरण्यासाठी नेमकं साहित्य काय काय लागतं ते पाहूया. हे साहित्य तुम्ही ओटी भरण्यापूर्वी आठवणीनं एखाद्या मोठ्या भांड्यात किंवा ताटात काढून ठेवलं, जमवून जुळवून ठेवलं तर ऐनवेळी तुमचा कोणताही गोंधळ होणार नाही किंवा कोणतीच वस्तू तुम्ही विसरणार नाही. या भांड्यात सर्वात पहिल्यांदा आपल्याला ठेवायचं आहे ते म्हणजे देवीचं वस्त्र. ओटीमध्ये वस्त्राला पहिलं स्थान आहे. देवीला वस्त्र स्वरूपामध्ये आपण साडी, चमकदार ओढणी किंवा ब्लाऊज पीससुद्धा अर्पण करू शकतो. आता आपल्याला देवीला जर साडी अर्पण करायची असेल ओटीमध्ये तर ती कशी करावी ते मी तुम्हाला सांगते. बघा, देवीचा उदो उदो करण्यासाठी किंवा स्तुती करण्यासाठी आपण तिचं कधीच डायरेक्ट नाव घेत नाही. तिच्या अगोदर आपण काहीतरी विशेषण लावतो, जसे की राजराजेश्वरी आदिशक्ती, जगतजननी आदिमाया. म्हणजेच काय, एक प्रकारे आपण देवीला राणीचा दर्जा देत असतो. त्यामुळे देवीला ओटीमध्ये अर्पण केली जाणारी साडी ही जरीची, सुती, रेशमी किंवा काठपदरी असावी. यामध्ये तुम्ही लाल, गुलाबी, केशरी, हिरवा, पिवळा यासारखे रंग निवडू शकता. आपल्या यथाशक्तीनुसार किंवा कुवतीनुसार आपण देवीला अशा साड्या घेऊ शकतो. आजकाल साडी घेतली म्हणजेच ब्लाऊज पीस देखील त्यामध्ये असतो, त्यामुळे तो वेगळा खरेदी करण्याची गरज नाही. पण समजा तुम्हाला माहिती असेल की या साडीला ब्लाऊज पीस नाही आहे, तर तुम्ही एखादा नवीन ब्लाऊज पीस किंवा चोळीचा खणसुद्धा खरेदी करून त्याच्यावर ठेवू शकता. देवीला ओटीमध्ये अर्पण केलं जाणारं वस्त्र किंवा साडी सुती, रेशमी किंवा काठपदराची यासाठी असावी, कारण या साड्यांचा किंवा या वस्त्राच्या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये अधिक असते. त्यामुळे आपण अशा पद्धतीची साडी किंवा वस्त्र देवीची ओटी भरण्यासाठी निवडू शकतो. अगदी ज्यांना या प्रकारातली साडी किंवा वस्त्र घेणे शक्य होणार नाही त्यांनी नवीन कोऱ्या ब्लाऊज पिसाने किंवा तुम्हाला माहिती असेल देवीला एक लाल रंगातली चमकदार ओढणी किंवा तिला चुनरी असेही म्हणतात, तर तीसुद्धा वस्त्र स्वरूपात अर्पण करण्याची पद्धत आहे. तुम्ही त्याने देवीची ओटी भरली तरी पण चालेल.
याच्यानंतर या वस्त्रावर ठेवण्यासाठी बीजरूप म्हणून आपल्याला एखादं फळ लागतं. त्यामध्ये प्रामुख्याने नारळाचा समावेश होतो. पण हे नारळ कसं असायला हवं? नारळामध्ये पाणीसुद्धा असायला हवं आणि नारळाच्या संपूर्ण शेंड्यासुद्धा असायला हव्या. हा नारळ त्या वस्त्रावर किंवा साडीवर ठेवण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की नारळाची शेंडी म्हणजेच देठ देवीकडे आला पाहिजे आणि दुसरी नारळाची जी काही टोचणारी बाजू असते ती आपल्याकडे आली पाहिजे. अशा पद्धतीनं तो नारळ ठेवावा. ही तयारी तुम्ही अगोदरच करून ठेवली तर जेव्हा तुम्ही देवीची ओटी भराल तेव्हा ऐनवेळी तुमचा गोंधळ हा होणार नाही. ज्याची आपल्याला ओटी भरायची आहे, ज्याचं आपल्याला औक्षण करायचं आहे, तर त्यावेळेस नारळाची शेंडी ही त्या व्यक्तीच्या दिशेने असावी असं म्हटलं जातं आणि अशी धार्मिक मान्यतासुद्धा आहे. समजा तुम्हाला कधी नाईलाजाने नारळ उपलब्ध झाला नाही तर तुम्ही त्याला पर्याय म्हणून एखादी खोबऱ्याची वाटी, एखादं फळ किंवा सुपारी वापरली तरी पण चालेल. आता यानंतरच्या पुढच्या वस्तू, त्यामध्ये शृंगाराच्या साहित्याचा समावेश होतो. एखाद्या महिलेला किंवा स्त्रीला नटण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते आवश्यक साहित्य आपण या वस्तूंमध्ये ठेवू शकतो. जसे की आरसा, कंगवा, मणी मंगळसूत्र, जोडवी, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल 5 किंवा 7 बांगड्या, गजरा किंवा देवीला वाहण्यासाठी फुलं, फुलांचा हार. यानंतर आपल्याला एक वाटी धान्य लागतं. त्यामध्ये प्रामुख्याने तांदळाचा समावेश करावा. न तुटलेले अख्खे तांदूळ तुम्हाला यासाठी घ्यायचे आहेत. तांदूळच का घेतले जातात तर तांदूळ हे पूर्ण अन्न मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार असेही वाचलेलं आहे की पृथ्वीवर तयार झालेलं सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ. तर ओटी भरण्यासाठी साधारणतः पसाभर किंवा एक वाटी तांदूळ आपल्याला लागतील. एखादा गोड पदार्थ, त्यामध्ये तुम्ही खडीसाखर, मिठाई हे घेतलं तरी पण चालेल किंवा तसंही आपण फळ वगैरे ठेवतो त्यामुळे नाही घेतलं तरी पण चालेल. आणि देवीला आवडणारा जो कोणी पानाचा विडा तुम्हाला घ्यायचा आहे, या तांबूल किंवा पाण्याच्या विड्यामध्ये शक्यतो बडीशेप असेल किंवा मग गुलकंद लावलेला असेल अशा पद्धतीचा तुम्ही तो तांबूल घ्या. वाण म्हणून तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि छोटा खोबऱ्याचा तुकडासुद्धा ठेवायचा आहे. हळकुंड ठेवताना ते लेकरूवाळं असावं.
म्हणजेच काय, ज्याला फाटे फुटलेले असतात. आलं असेल, हळकुंड असेल, याला बघा असे बारीक बारीक फाटे फुटलेले दिसतात. तर अशा पद्धतीचं हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे, कारण वंशवृद्धीचं प्रतीक म्हणून पूजा साहित्यामध्ये हळकुंडाचा समावेश होतो. आणि जे फक्त सिंगल हळकुंड असतं ते कधीच पूजेमध्ये किंवा ओटी भरण्यासाठी म्हणून वापरायचं नाही. आता आपण देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत काय आहे ती पाहूया. बघा, नवरात्र काळात जर तुम्ही देवीच्या मूळ पीठावर गेलात किंवा आसपासच्या देवी मंदिरात गेलात आणि ओटी भरायचं ठरवलं तर साहजिकच आहे, मी तुम्हाला जे काही नियम सांगणार आहे ते तुम्हाला पाळायला मिळणारच नाही. याचं कारण म्हणजे नवरात्रीमध्ये प्रचंड गर्दी असते, त्यामुळे देवीच्या मंदिरात तिथं असणारे पुरोहित असतील, ब्राह्मण असतील किंवा गुरुजी असतील किंवा जे आपल्याकडून तिथं ओटी स्वीकारतात, तर ते गर्दीमुळे घाईघाई पटकन आपल्याला ती ओटीची टोपली घेऊन टाकतात आणि त्याच्यातून फक्त प्रसादरूपी ग्रहण करण्यासाठी म्हणून नारळ आपल्याला देतात. पण कुणाला जर योगायोगाने अगदी निवांतपणे देवीची ओटी भरायला मिळाली तर सगळे काही नियमधर्म पाळूनच तुम्ही ओटी भरा. आणि आपल्या घरामध्ये घट बसवले असतील तर आवर्जून आपण घरीसुद्धा देवीची ओटी भरत असतो. पहिल्यांदा काय करायचं, आपल्या कुलदेवीच्या टाकाला, फोटोला, मूर्तीला त्याला तुम्ही सर्वात पहिल्यांदा हळदी कुंकू व्हायचं. अगदी दुरूनच व्हायचं, कारण देवी घटी बसलेली असते तर आपल्याला तिला हलवायचं वगैरे नसतं. तर हळदी कुंकू व्हायचं. याच्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेली फुलं, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी अशा पद्धतीने अर्पण करायची की देवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल, जे आपल्या देवघरामध्ये देवीचं रूप असेल ते आपल्याकडून हलता कामा नये. असं तुमच्याकडून होणार असेल तर तुम्ही दुरूनच ते सगळं साहित्य देवीजवळ अर्पण करून दिलं तरी पण चालेल. याच्यानंतर काय करायचं, पाण्याने एक चौकोन काढायचा. म्हणजेच काय, आपल्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने चौकोन काढून घ्यायचा, जो आपण नैवेद्य ठेवण्याच्या वेळेस सुद्धा काढत असतो. याच्यावर आपल्याला शिधाचं ताट ठेवायचं आहे. शिधा म्हणजे काय आणि हा शिधा देवीची ओटी भरताना अवश्य अर्पण केला पाहिजे, त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. शिद्यामध्ये गव्हाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ ज्याला आपण बेसन पीठ म्हणतो तर ते पण पाहिजे. त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ, 2-3 लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल. साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं असतं. ओटीबरोबर संपूर्ण ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलेलं असतं, ते म्हणजे तांदूळ.
ते तांदूळ एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये ओतायचं, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येतील. वाटीभर किंवा पसाभर तांदूळ म्हणजे खूप जास्तही नसतात. ते आपल्याकडून जेवढ्या वेळेस ते ओंजळीत घेता येतील तेवढ्या वेळेस घ्यायचे. 3दा किंवा 5दा करून आणि ते देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे, देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये खाली टाकायचे आणि त्यावेळेस देवीचा जय जयकार करत राहायचं. जसं की बोल अंबाबाईचा उदो उदो, नाहीतर मग आई राजा उदो उदो. तुम्ही देवीचा जय जयकार नेहमी जशा पद्धतीनं करता तसा करायचा आणि ते तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्ही देवीसमोर न्यायचे आणि पुन्हा खाली ताटामध्ये ठेवायचे. बाकीचं जे साहित्य असतं ते एक एक सगळे देवीसमोर न्या आणि पुन्हा खाली ठेवा. असं करण्यापेक्षा तुम्ही काय करायचं, एकदा धान्याने ओटी भरून झाली की ते सगळं साहित्य आहे तशा भांड्यासह उचलायचं. म्हणजे तुम्ही ताटात ठेवलेलं असेल, परातीत ठेवलेलं असेल तर ती आहे तशी उचलायची, ती टोपली परात आणि देवीसमोर न्यायची. म्हणजे आपल्या छातीच्या लेवलने ती देवीसमोर आपल्याला न्यायची असते आणि पुन्हा खाली ठेवायची असते. आता ही सगळी ओटी तुम्ही 3दा 5दा करून देवीसमोर न्या, पुन्हा खाली ठेवा. अशा पद्धतीने करून देवीची संपूर्ण ओटी भरून घ्या. ही ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जयकार करायला अजिबात विसरायचं नाही. पानाचा विडासुद्धा तुम्ही देवीच्या मूर्तीजवळ, फोटोसमोर किंवा त्या ओटीमध्ये तसाच ठेवून दिला तरी पण चालेल. तर घरच्या घरी आपण ओटी भरली तर शक्यतो काय करायचं, ओटीचं साहित्य घेतानाच ते असं घ्यायचं की ते तुम्ही सगळं नंतर स्वतः वापरू शकाल. म्हणजे घरातील स्त्री हे सगळं ओटीचं साहित्य स्वतः वापरू शकते. जर घरच्या घरी नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरलेली असेल तर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ती ओटी देवीच्या समोर आहे तशीच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून घेऊन मग तुम्ही ते साहित्य कशा पद्धतीने वापरायचं ते ठरवू शकता. देवीची ओटी भरण्याचं मुख्य कारण हे आहे की यामुळे आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं. देवीची जी काही आध्यात्मिक ऊर्जा आहे ती आपल्याला प्राप्त होते आणि देवी आपल्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करते. त्यामुळे देवीला अशा पद्धतीनं साडी चोळी ओटी अर्पण करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.